shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण शुक्रवार जिवती पूजन आणि नागपंचमी एकाच दिवशी, तर आजच्या दिवशीचं रुटीन मी शेअर करणार आहे. सोबतच मी आज नागपंचमीची खरेदी देखील केलेली आहे, तर काय काय खरेदी केलेलं आहे हे देखील शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आणि आज नागपंचमी देखील आलेली आहे. तर सकाळी सकाळीच उंबरठ्याचं हळदीचं लेपन वगैरे सगळं करून झालेलं आहे. बाहेर थोडासा पाऊस पण सुरू होता आणि थोडीशी जागा जी कोरडी होती तिथे असं वाटलं की आज नागपंचमी आहे तर थोडीशी रांगोळी काढूयात. कसं थोडीशी दारात मोठी रांगोळी असलं की सण असल्यासारखा वाटतो. खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट पण आल्या होत्या की ताई तुम्ही थोडासा आराम करत जा, दगदग जास्त करू नका. तर हो, सध्या आरामच सुरू आहे, कारण डॉक्टरांनी पण मला तसंच सांगितलेलं आहे. अगदीच तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठता ती चांगली गोष्ट आहे, पण सध्या तुमच्या शरीराला आरामाची गरज आहे. त्यामुळे निवांत तुमची घरातली कामं करा आणि जास्तीत जास्त आराम घ्या, झोप घ्या. त्यामुळे मग माझं कामं पण निवांतपणे सुरू आहेत. बघा, या वेळेपर्यंत माझं सगळं काम उरकतं, पण उशिरा उठल्यामुळे या कामांना मला आता उशीर होते, पण हरकत नाही. किती उशीर झाला तरी सणवार हे तर आपण साजरे करतोच. तर आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीनिमित्त मी ही रांगोळी काढलेली आहे. नागांची दोन नाग आणि नागिन अशी रांगोळीची थीम आहे. तर तुम्ही बघू शकताय, मी रांगोळीमध्ये कलर फारशी यूज करत नाही, त्यामध्ये मी हळदी कुंकूच टाकते. त्यामुळे देखील माझी रांगोळी खूप उठून दिसते. आणि बऱ्याचदा मी माझ्याकडे जर फुलं असतील तर ती फुलं देखील रांगोळीमध्ये टाकत असते, त्यामुळे रांगोळी उठून दिसते आणि ती खूप आकर्षक वाटते. तर मला ती सवयच लागली, त्यामुळे मग आता फुलं आणि हळदी कुंकूचाच मी वापर करते. कलर माझे फारसे यूज होतच नाहीत, पण नक्कीच पुढे खूप सणवार आहेत तेव्हा कलरचाही वापर माझ्या रांगोळीमध्ये होणारच आहे. तर झालेली आहे आजची रांगोळी काढून, तुम्ही बघू शकताय. तर फर्स्ट टाईमच अशी मी ठिपक्यांची नागांची रांगोळी ट्राय केली होती. या रांगोळीला कोलम रांगोळी म्हणतात. फारशी जमलेली आहे की नाही मला माहीत नाही, पण प्रयत्न मी केलेला आहे. आज खूप पावसाचं वातावरण होतं, तुम्ही बघू शकताय, पण आमच्या भागामध्ये म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही अजून. माझ्या सासरी म्हणजे विदर्भामध्ये खूप पाऊस पडतोय. तुमच्या भागात पुरेसा पाऊस पडतोय का हे कमेंट करून मला नक्की सांगा, कारण मराठवाड्यात इतरत्र पाऊस पडतही असेल, पण आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्पेशली आमच्या भागामध्ये पाऊस तसा पडलेला नाही. म्हणजे असा खूप पाऊस झाला आणि रात्रंदिवस पाऊस पडतोय असं झालेलं नाही. थोडीशी रिमझिम होते, त्यानंतर पाऊस बंद होतो. बाहेरची पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी लगेचच देवपूजा करून घेतली. तर आजची पूजा तुम्ही बघू शकताय. फुलंही मी विकत आणलेली आहेत. तशी झाडांना फुलं असतात पण ती खूप कमी असतात आणि सणावाराला कसं थोडं देवघरही प्रसन्न वाटावं यासाठी मी बाहेरून फुलं मागवत होते. आज जास्तीची पूजा देखील करायची होती, म्हणजे जिवती पूजन होतं, नागपंचमी होती, त्यामुळे मला फुलं लागणार होती.
तर श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जीवितीचं पूजन केलं जातं. तर हा फोटो मी आणलेला आहे. दरवर्षीच मी नवीन फोटो आणते. पहिल्या फोटोचं मी विसर्जन करते, त्यानंतर मग हा प्रत्येक वेळी हा कागद आणते, तो भिंतीवरती लावते, त्यांचं पूजन करते. आणि आज नागपंचमी देखील आहे, त्यामुळे ह्या दोन्हीही पूजा करायच्या होत्या. तर जीवितीचा फोटो जो आहे तो मी भिंतीवरती लावला, सेलोटेपनीच मी लावलेला आहे. आणि खालची जागा मी स्वच्छ पुसून घेतली, त्यावरती मी कुंकवाने स्वस्तिक काढलं, त्याच्यावरती एक चौरंग ठेवला, एक वस्त्र अंथरलं, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती 2 दिवे ठेवलेले आहेत, कारण मला दोन्हीही पूजा एकत्रितच करायच्या होत्या, जीविती पूजन आणि नागपंचमीची पूजा. अशीही तुम्ही पूजा करू शकता, कारण दोन्हीही योग एकत्र जुळून आलेले आहेत त्यामुळे. तर दिव्यांचं मी पूजन करून घेतलेलं आहे. गंध, त्यानंतर अक्षदा ज्या आहेत त्या दिव्यामध्ये टाकायच्या, दिव्याला देखील ओवाळून घ्यायचं, दिव्याला फूल अर्पण करायचं आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. तर 2 जोड विड्याची पानं इथे घेतलेली आहेत, त्यावरती अक्षदा ठेवल्या. सगळ्यात आधी गणपतीचं पूजन. कोणत्याही कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते, त्यामुळे गणपतीचं पूजन हे कोणत्याही पूजेमध्ये अगदी व्हायलाच हवं. तर गणपती स्वरूप सुपारीचा अभिषेक केला, पाण्याने, दुधाने, परत पाण्याने सुपारीला परत स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर विड्याच्या पानावरती स्थापना केली. त्यानंतर गंध, ओलं कुंकू, अक्षदा, लाल रंगाचं फूल अर्पण केलेलं आहे, धूपदीप ओवाळून घेतला आणि त्यानंतर मग तांदळाने नाग आणि नागिन आणि मध्ये 2 त्यांची पिलवंड अशी तुम्हाला आकृती काढायची असते. बऱ्याच ठिकाणी काय करतात की एक कागद घेतात कोरा असा, म्हणजे मध्ये रेषा नसलेला, आणि त्यावरती एक नाग, बाजूला नागिन असं पेनाने रेखाटतात. ते चित्र ठेवून मग त्यांचं पूजन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी वारुळावरती जाऊन पूजा केली जाते. तर आपापल्या पद्धतीनुसार प्रत्येकजण ही पूजा करत असतो. तर जीवितीच्या पूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लागते ती म्हणजे आघाडा आणि दुर्वा. तर त्या मी आणल्या होत्या आणि याचा एक हार देखील तयार करून घेतला, म्हणजे गाठी मारूनच हार तयार करावा लागतो. तर तो देखील मी सेलोटेपनीच लावून घेतलेला आहे. आणि इथे झालेली आहे पूजा वगैरे मांडून सगळी. दोन्हीही सण म्हणजे जीविती पूजन आणि नागपंचमी एकाच दिवशी आले, पण दोन्हीचाही संबंध परस्पराशी आहे. कारण बघा, जीवितीच्या फोटोवरती नाग नरसोबा आहे, त्यानंतर कालिया नागावरती बसलेले बाळकृष्ण आहेत, त्यानंतर जीविती देवी आहे, खाली बृहस्पती देव आणि बुध ग्रह आहेत. म्हणजे यांचा संबंध कुठे ना कुठेतरी नागदेवतेशी आहेच, म्हणून हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. तर पहा, मी जीविती देवीचं पूजन करून घेतलं. त्यानंतर नागांची अशी पंचोपचार पूजा. तर नागांचं पूजन करण्यासाठी फुलांनी पाणी आणि त्यानंतर दूध शिंपडलं, परत पाणी शिंपडलं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या, फूल अर्पण केलेलं आहे. फार काही पूजेला इथे लागत नाही, खूप सोपी पूजा असते नागदेवाची.
मला आठवतं लहान असताना खूप साऱ्या बायका वारुळावरती पूजेला जायच्या. मी देखील तिथे बऱ्याचदा गेलेली आहे. कुतूहल असायचं की त्या कशा पूजा करतात वगैरे. आमच्याकडे मात्र तशी पद्धत नव्हती. आमच्याकडे नागाचं चित्र वगैरे काढलं जायचं आणि त्याचीच पूजा केली जायची. आजच्या पूजेमध्ये मी नागोबाला वस्त्रमाळ अर्पण करायचं विसरले. जी कापसाची वस्त्रमाळ आपण बनवतो ती मी दरवर्षीच अर्पण करते, पण यावेळेस कसं काय विसरले, माझ्या लक्षातच नाही राहिलं. त्यानंतर मग नागोबाला लाह्या आणि फुटाण्यांचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य आणि जीविती देवीला देखील तोच नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर आरती केली गणपतींची, नागोबाची, महादेवाची आणि जीविती देवीची. तर अशा प्रकारे माझं सकाळची पूजा झालेली आहे. आता संध्याकाळी जीविती देवीची कथा वाचायची किंवा श्रवण करायची आणि त्यानंतर परत एकदा संध्याकाळी आरती करायची आणि त्याच आरतीने मग मुलांचं औक्षण करायचं. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आईने हे व्रत करावं. पूजा वगैरे करून झाली आणि आजचा स्पेशल नैवेद्य मग ज्यामध्ये गव्हाची खीर किंवा जिला आपण लापशी देखील म्हणतो, तर ती बनवायची होती. तर थोडीशी हे जे गव्हाचे तुकडे मिळतात बाजारामध्ये ते रेडीमेडच मी आणते ही खीर बनवण्यासाठी. तर ते थोडेसे जाडसर होते, तर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर स्वच्छ धुतले आणि कुकरला थोडंसं पाणी घालून ते लावलेले आहे शिट्ट्या येण्यासाठी. म्हणजे ते शिजले की मग त्याची आपल्याला जी लापशी किंवा गव्हाची खीर आहे ती बनवता येते. सोबतच पारंपरिक कानोले जे बनवले जातात, आमच्याकडे तवा टाकला जात नाही. तवा जो आहे तो पूजा होईपर्यंत टाकत नाहीत, कारण लहान मुलं मग आवडीने खात नाहीत हे कानोले, मग ते रडतात. भात देखील आजच्या दिवशी खाल्ला जात नाही. मग काही गोष्टी म्हणजे काही नियम जे आहेत ते पूजेपुरतेच आम्ही पाळतो. तर मग हे कानोले बनवण्यासाठी पोळी लाटून घ्यायची, तिला तूप लावायचं अशा प्रकारे फोल्ड करत करत, जसं आपण पोळीसाठी फोल्ड तयार करतो. आणि त्यानंतर हे जे कानोले आहेत ते वाफवून घ्यायचे. तर सगळे कानोले ठेवल्यानंतर मग यावरती झाकण ठेवायचं. 10 मिनिटामध्ये हे कानोले वाफवले जातात आणि जोपर्यंत हे वाफवले जात आहे तोपर्यंत इतर कानोले आपले तयार होतात. सगळे कानोले मी बनवून घेतले. बऱ्याच ठिकाणी या कानोल्यांमध्ये पुरण भरल्या जातं. आमच्याकडे असे साधे तूप लावूनच बनवले जातात, कारण पुरण भरलेले कानोले कोणीच खाणार नाही म्हणून, कारण सगळं गोड गोडच होतं आणि आधीच मुलं कंटाळा करतात असं काही बनवलं की. सणवार असल्यावर तर काही नियमांचं पालन करावंच लागतं. तर कानोले वाफून झाल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. तर सगळे कानोले तयार केले आणि त्यानंतर मग खीर बनवायला घेतली, म्हणजेच लापशी. यामध्ये मी दूध घातलेलं नाही, पण तरी देखील गव्हाची खीर किंवा लापशी याला म्हणू शकता तुम्ही. तर त्यामध्ये मी जेवढी लापशी घेतलेली होती तेवढाच मी यामध्ये गूळ घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले. या लापशीला किंवा खीरीला आपल्याला छान शिजवायचं आहे. आता गूळ घातलेला आहे तो छान एकजीव होईपर्यंत आणि सगळं पाणी आटेपर्यंत याला शिजवायचं. बरेच जण पातळ अशी खीर देखील तयार करतात, पण घट्ट असा शिऱ्या टाईप लापशी छान लागते. तर यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. तर सगळं एकत्र छान फ्राय करून घ्यायचं.
आता गूळ छान मेल्ट होतो, त्यामुळे अजून ही लापशी जी आहे ती पातळ होते, पण ती काही वेळातच शिजायला लागते आणि आळून येते, म्हणजे घट्टसर अशी होते. तर इथे तुम्ही बघू शकता की खूप पातळ झालेली आहे, पण आपण जी गहू आहेत किंवा लापशी आहे ती पाण्यात शिजवतो ना, त्यामुळे मग तसं वाटतं आपल्याला, पण आळून आल्यानंतर शिरा टाईप ही लापशी जी आहे ती तयार होते. तर झालेला आहे नैवेद्य तयार. फक्त ह्या दोनच गोष्टी नैवेद्याला लागतात, तर ही गव्हाची खीर किंवा लापशी आणि सोबतच कानोले. आमच्याकडे भात देखील नैवेद्याला दाखवला जात नाही आणि मी स्वतः देखील खात नाही, पण आता मुलांचा हट्ट असतो संध्याकाळी, मग मुलांसाठी पोळी किंवा भात लावावाच लागतो, पण पूजेनंतर सगळं काही आमच्याकडे चालतं. आता नागदेवतेला हा नैवेद्य अर्पण केला, यावरती तुळशीपत्र ठेवलेलं नाही, कारण महादेवांना तुळशीपत्र चालत नाही आणि नाग जो आहे तो महादेवांच्या गळ्यातच असतो, त्यामुळे नागदेवतेला नैवेद्य अर्पण करताना सुद्धा ही चूक करायची नाही आणि तुळशीपत्र त्यावरती ठेवायचं नाही. पण ज्यावेळेस तुम्ही स्वामींना, भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस तुळशीपत्र ठेवूनच तो नैवेद्य अर्पण करायचा. तर स्वामींसाठी मी इथे नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं, मग थोडा वेळ आराम वगैरे केला. त्यानंतर साधारण 5-5:30 वाजता मग आम्ही बाहेर निघालो. तर बघा थोडा थोडा रिमझिम असा पाऊस सुरू होता, पण नागपंचमीची काही खरेदी मी आदल्या दिवशी करते किंवा आधीच करून ठेवते, ती केलीच नव्हती आजारी असल्यामुळे. आणि नित्याला दरवर्षी नागपंचमीला आम्ही काहीतरी घेत असतो म्हणून बाजारात जायचंच होतं आणि मलाही एक वस्तू घ्यायची होती म्हणून मग निघालो होतो बाहेर. तर फार काही आम्ही फिरलो नाही, एक दोन ठिकाणीच आम्हाला जायचं होतं, तिथेच गेलो, खरेदी वगैरे केली आणि त्यानंतर मग घरी आलो. तर जिथे मला जायचं होतं ते म्हणजे सोनाराचं दुकान. तर हे शॉप जे आहे ते तुम्ही माझ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि तिथेच मला वस्तू आवडतात म्हणून मी इथेच येते. तर मी बघत होते माझ्यासाठी काहीतरी आणि नित्याला स्कूलमध्ये चेन अलाउड नाही आहे, त्यामुळे मग तिला म्हटलं की स्कूलमध्ये चेन अलाउड नाहीत तर मग घेऊन काय उपयोग, कारण ते लहान होतात. पण मला एक वस्तू घ्यायची होती, चांदीच्या राख्या देखील मी बघितल्या आणि सोबतच नित्याला एक वस्तू आवडली, ती हट्टच करायला लागली की ती मला घ्यायचीच आहे. तर ती तशी स्कूलमध्ये अलाउड नाही. बघा कोणत्याही स्कूलमध्ये इंग्लिश मीडियमच्या तुम्ही गेलात ना तर तिथे लहान मुलांना काही तुम्ही ज्वेलरी घालून पाठवू शकत नाही. पण तिला एक गोष्ट घ्यायचीच होती आणि तिने हट्ट धरला की मला हे हवं आहे मम्मी, म्हणून मग ते नाईलाजाने आम्ही बघितलं आणि आम्ही निघेपर्यंत तिने ते हातातून सोडलंच नाही, म्हणून मग ते घ्यावंच लागलं. असं वाटलं होतं की आज काही शुभमुहूर्त वगैरे नाही, शॉपमध्ये फारशी गर्दी नसणार, पण खूप गर्दी होती. खूप साऱ्या लेडीज आल्या होत्या त्यांच्या छोट्या छोट्या मुलींना घेऊन, काहींना पैंजण घ्यायचे होते, कोणाला काही घ्यायचं होतं म्हणजे चांदीची वस्तू म्हणा, तर ते घेण्यासाठी ते इथे दिसले मला. तर मलाही जे खूप दिवसापासून हवं होतं ते मिळालं. मग मी बिलिंग काउंटरला बिल वगैरे केलं आणि मग त्यानंतर नित्याला ड्रेस पण घ्यायचा होता. मग लगेचच आम्ही जवळच एक शॉप होतं, तसं तिचे कपडे जे आहेत ते मी ऑनलाईन मागवते, पण यावेळेस म्हटलं चला ऑफलाईन खरेदी करूयात, तर या शॉपमध्ये मी आली होते.
शॉपमध्ये गेल्यावर कसं आपल्याला व्हरायटी पण बघायला मिळते आणि आपण मुलांना कपडे घालून पण बघू शकतो. तर एक ड्रेस चॉईस केला, कारण तशी लग्नात तिची खूप सारी खरेदी झालेली आहे तिच्या मामाच्या लग्नात. पण सण आहे म्हटलं मग लेकीला काहीतरी घ्यायचंच होतं. तर सगळी खरेदी करून मी घरी आलेली आहे. बघा, सोनं चांदी कधीही घरी आणल्यानंतर सगळ्यात आधी ते देवाजवळ ठेवावं, कारण ते लक्ष्मी स्वरूप असतं. त्यावरती हळदी कुंकू वगैरे अर्पण करावं आणि त्यानंतरच तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. पण वापरायला सुरुवात करत असताना पण एक काळजी तुम्हाला घ्यावी लागते, ती मी कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आज जीवितीचं पूजन होतं, त्यामुळे मग संध्याकाळी जीवितीची आरती वगैरे झाली. त्यानंतर मुलांना ओवाळलं. माझा मोठा मुलगा काही व्हिडिओमध्ये आला नाही, तो अभ्यासात बिझी होता, पण मी त्याला ओवाळलं. त्यानंतर मग नित्याचं औक्षण केलं, तिला देखील याच आरतीने ओवाळलं. तर पहा, श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी असं जीविती देवीचं पूजन करायचं. एखाद्या शुक्रवारी जीवितीची ओटी भरायची. त्यानंतर मग शेवटच्या शुक्रवारी तुम्ही पूजा वगैरे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा मग म्हणजे शनिवार येतो त्या दिवशी किंवा रविवारी हा जो फोटो आहे तो तुम्ही घरीच पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुम्ही एखाद्या नदीमध्ये प्रवाहित करायचा असतो. दरवर्षीच हा फोटो जो आहे तो तुम्हाला विकत आणायचा असतो. तर पहा, नित्याला कुंकू वगैरे लावायला आवडत नाही, पण मी तिला म्हणलं आजच्या दिवस राहू दे थोडंसं तरी कपाळाला, आणि त्यानंतर ओवाळून झाल्यानंतर मोडून टाक. पण तिने आधीच मोडून टाकलं आणि परत लावायला लागली. नवीन ड्रेस काही तिला घातला नाही, ती तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये कोणता ड्रेस घेतला आहे. कॅज्युअलच घेतला आहे, पण म्हटलं आता कधीतरी पुन्हा कुठे गेलो आम्ही तर मग घालूयात. तर मी जी खरेदी केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा, ही थंब रिंग मला घ्यायची होती तर ती घेतलेली आहे. आणि नित्याला जी गोष्ट आवडली होती ती म्हणजे हे ब्रेसलेट एव्हिलायचं. तर तिला दुसरंच आवडलं होतं ज्यामध्ये असं फुटबॉल किंवा असे फ्रूट्स लावलेले होते, पण ते घेऊन काय करणार ना, हे एव्हिलायचं तरी ती कुठे कार्यक्रमाला गेली तर तिच्या हातामध्ये घातलं तर बऱ्याचदा लहान मुलांना नजर लागते ना, तर हे इव्हिल I bracelet किंवा बरेचसे साधे ब्रेसलेट पण इव्हिल आयचे मिळतात, ते जर तुमच्या हातात असेल तर नजर लागत नाही म्हणतात. मी खरं तर ती गोष्ट घेणार नव्हते, पण तिने खूप हट्ट धरला होता आणि माझ्यासाठी मात्र मला थंब रिंग घ्यायची होती. खूप शोधली होती, कुठेच मिळत नव्हती. जोडवी दाखवत होते, पण मला अशी भरीव अशी थंब रिंग हवी होती. प्युअरमध्ये पण होती, पण मला ही डिझाईनची खूप आवडली म्हणून ही घेतलेली आहे. तर ही थंब रिंग जी आहे ती का घालावी, कोणी घालावी आणि मग ही कोणत्या दिवशी खरेदी करून आणावी, याचे वापरण्याचे नियम काय आहेत, यामुळे आपल्याला काय लाभ होतात, हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी यावरती एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये ही माहिती शेअर करेल. तर नित्यासाठी जे ब्रेसलेट घेतलं होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे मुलींसाठीच होतं. तर हे चांदीची चेन असते आणि मध्ये काळे मणी आणि त्यामध्ये चांदीचे मणी, इविलायचे मणी असं घालून त्यांनी सुंदर असं ब्रेसलेट तयार केलं आहे. आणि खाली अशी चांदीची चेन सोडलेली आहे, म्हणजे लटकन टाईप, आणि त्यामध्ये 2 स्टोन देखील आहेत. घातल्यानंतर हातामध्ये ते खूप सुंदर वाटतं. तर चला आता तिच्या हातामध्ये हे ब्रेसलेट मी घालून दाखवते आणि सोबतच तिने जो ड्रेस घेतलेला आहे तो देखील तुमच्यासोबत शेअर करते.
तू काय घेतलं दाखव, ड्रेस कोणता घेतला आधी हे घालून दाखवायचं का कसं आहे ते सगळ्यांना, मावशीला सगळ्या. थांब थांब, ते असं हे करतात, त्याला ॲडजस्टेबल आहे ना, ते खाली करायचं याला आणि मग हातात घालायचं. ओके, कसं करायचं का याला?
अरे हे खाली करायचं,
हे असं ॲडजस्ट करू शकतो है ना साईजनुसार. आणि ह्याला छान असे स्टोनचे लटकन पण आहेत, हो की नाही? आणि मग हे नित्याच्या हातात हे असं छान छान ब्रेसलेट आवडलं. आणि नित्याने अशी मेहंदी पण काढली होती, पण स्कूलमध्ये अलाउड नव्हती. काय म्हणे मॅम?
काही नाही म्हणणे, एक मुलगीनी लावली होती, मी तिला सांगितलं अलाउड नाही स्कूलमध्ये, मला नाही सांगितलं.
हां,
माझी मी दिसू पण नाही दिली मेहंदी.
तू लपून ठेवली.
हो, हे असं केलं मी, इथं मेहंदी नाही काढली ना म्हणून हे असं केलं, मग दिसत नाही.
आणि तुझा ड्रेस दाखव, तुझा ड्रेस दाखव.
हां, हे एक टॉप आहे आणि इकडं इकडं
थांब, असं आहे का? हे नागपंचमीचं गिफ्ट आहे नित्याला, हो ना?
हे
आणि याच्या खाली अशीच पॅन्ट आहे ना?
हो,
आता तू कधी घालणार हा ड्रेस?
रंगपंचमीला.
रंगपंचमीला? <laughs> नागपंचमी
नागपंचमीला.
झाली आता नागपंचमी, असंच कधीतरी घालू. ओके, तर चला हा नागपंचमीचा स्पेशल व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.